कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी मोठी लढत होती. त्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार शेखर निकम हे विजयी झालेत. त्यांच्या विजयानंतर आमचे चिपळूण ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी बातचीत केली आहे विजयी उमेदवार शेखर निकम यांच्यासोबत.
झालेला आहे. गेल्या वेळेला पहिली प्रतिक्रिया आमदार शेखर निकम यांनी दिलेली होती. या वेळेला उमेश सकपाळ आहेत, ज्यांनी शिवसैनिकांची मोठी फळी लावलेली होती. शिवसैनिकांची मोठी फळी तुम्ही शेखर निकमांच्या पाठीशी लावली होती, काय सांगाल?
शेखर सरांचं जे काय 2.5 वर्षामध्ये जे शहरामध्ये काम होतं, हे त्या कामामुळे त्यांना हा विजय मिळालेला आहे आणि शहरामधल्या सर्व मतदारांचे मी आभार मानतो त्यांना बहुमताने निवडून दिल्याबद्दल.
माजी आमदार सदानंद चव्हाण आहेत. साहेब, तुम्ही जरी कार्यालयामध्ये बसून जरी काम केलेलं असलं तरी या वेळेला रिमोट कंट्रोल उत्तम पद्धतीने हँडल केलेला आहे. काय सांगाल, कार्यकर्त्यांमध्ये मोठा विश्वास आहे.
महायुती म्हणून आमची जी एकजूट होती, ह्या एकजुटीचा विजय आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये चिपळूणमध्ये हा विजय होणारच ह्याचा आम्हाला विश्वास होता. सरांचं आमचं बोलणं झालं होतं. जरी चिपळूणमध्ये मागे पुढे झालं असलं तरी संगमेश्वर तारणार हे निश्चित होतं आणि एक आम्हाला आनंद आहे, एवढ्या मोठ्या विजयामध्ये जर आमचा चिपळूणचा विजय नसता तर फार मोठं दुःख झालं.
आपल्या बरोबर शेखर निकम आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. आपण कार्यकर्त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतोय. शेखर सरांची प्रतिक्रिया घेऊया. सर, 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 शेखर सरांना अभिवादन करण्यासाठी
हा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि यामध्ये सदाभाई असतील, आडेटराव साहेब असतील, RPIचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे हे इलेक्शन वेगळ्या पद्धतीने लढत असताना आपल्याला यश मिळालं, हेच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
आपण बघू शकतो महिलांचा मोठा ताफा शेखर सरांसोबत आहे, कार्यकर्ते आहेत आणि आता शेखर सरांची जी मिरवणूक आहे ती सुरू होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.